का मामा, मी कीर्तनामध्ये ही भूत बाधा सांगायला लागलो. आमच्या काय काय बुवा लोकांनी विक्षेप केला. म्हणला महाराज तुम्ही कीर्तन सांगताय का माणसाला बिया घालताय? म्हणलं का? म्हणले भूतन बितन तर पुरावा आहे माझ्याकडे. ऐका, भूत अंधश्रद्धेत मोडत नाही. हा, काही गोष्टी अंधश्रद्धा आहे तुम्हाला मान्य करावं लागतील. काय काय जागेवर कीर्तनाला गेलं का नाही, लोक म्हणतात बुवा झालं का कीर्तन? होय. केलं का जेवण? हो. आम्ही म्हणलं का नाही मामा तुम्ही जेवला का? ते म्हणतात नाही आम्ही वरी सरदाचं खात नाही. आता पटपट उत्तर द्या, कीर्तन पवित्र का अपवित्र? कीर्तन कसं या? पवित्र. कीर्तनाचा परिणाम शेजारी अन्नावरती झाला. अन्न पुण्यवान का पापवान? पुण्यवान अन्न खाल्ल्यावर आपण पवित्र हो का अपवित्र? पवित्र. तरी सुद्धा आम्ही वरी सरदाचं खात नाही, मरत नाही लगेच. आपण नाही दुसऱ्याचं खावं, आपलं कोण्या खावं, जसं कराल तसं भराल. पाया पडून सांगतो, अंधश्रद्धा दूर करा. लोक म्हणतात महाराज गाडीला जर मांजर आडवं गेलं का नाही काहीतरी वाईट होणार. मामा मांजर आडवं गेल्यावर दुप्पट फायदा असतो. माझ्या गाडीला रोज मांजर आडवं जातंय, मी काय करावं? काल कुत्र बी गेलं होतं बिचारा, ते बी वाचलं, महाराज बी वाचला. मग अंधश्रद्धा दूर करावं. लोक म्हणतात महाराज असं कीर्तनाला आलं का नाही चप्पल गेली की साडेसाती जाते. चप्पल गेल्यावर साडे साडेसाती जात नाही मामा, साडेतीनशेला काम लागते, बाकी काय होत नाही बघा. साडेसाती जाते. ज्याची चप्पल गेली त्याला इचरा की मग ती सांगतोय कसं साडेसाती जाते ती. कुठलं बी कुठे जोडू नका. अंधश्रद्धा दूर करा. तसं भूत अंधश्रद्धेमध्ये मोडत नाही. भूत असल्याचा पुरावा. जगात भूत नसतं. बाळूमामाने एकोणीसशे बत्तीस सालात मेटक्यात भूतबाधा खांबरवला नसता. जगात भूत नसतं. बाळूमामाला भूत्या मामा म्हणून ओळखलं गेलं नसतं. जगात भूत नसतं. बाळूमामाने भूत काढून एकशे वीस रुपये कमवलेला बरोबर आकडा सांगितला म्हणून गुरु मुळे महाराजांची प्राप्ती झाली नसती. जगात भूत नसतं. पंढरपूरच्या पांडुरंगाला भूत मोठे जबरबाई म्हटलं नसतं. ए जगात भूत नसतं ना तर माझ्या ज्ञानोबरायांनी साडेसातशे वर्षापूर्वी लिहून ठेवलं नसतं काय? पळभूत बाधा बेने ते
हे पळभूत बाधा
हरी उच्चारणे मंत्र गादा,
हरी उच्चारणे मंत्र
हरी उच्चारणे
मंत्र
महाराज पळे भूत बाधा भेने तिथी म्हणजे साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी लिहून ठेवलंय पळे भूत बाधा भेने तिथी म्हणजे जगामध्ये भूत. ती भूत करायची कामं मामा करायची म्हणून भूत बाधा खांब मेतक्यात रोवला. लक्ष द्या बरं का, त्या काळामध्ये लय भूत होती म्हणून मामा भूत काढत होती. अलीकडच्या काळात मामा पहिल्यासारखी भूत राहिली नाही ती, कारण माणसंच भूतासारखी वागायला लागली ना, त्यामुळे भूतच राहिले नाहीत हो पहिल्यासारखी. लय भूत होती. बाळू मामाच्या देवाचा अवतार आहे त्या शंकराच्या लग्नात भूत नाचायची, वेताळ नाचायची, भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती. पहिल्या काळात भूत नाचायची मामा, पहिल्या काळात भूत लय नाचायची. पण कसं असायचं, पहिल्या काळातली भूत माणसासारखी नाचत होती. काय म्हणला बुवा? पहिल्या काळातली भूत माणसासारखी नाचत होती आणि आताची माणसं म्हणा की भूतासारखी. काय अवघड आहे तेव्हा त्याच्यात. आता हाडळणी बी नाचायला लागले त्याच्या संग. मी पाया पडून सांगतो माय माऊली हो, आमच्या पहिल्या काळातली माय माऊली परपुरुषासमोर येताना डोक्यावरचा पदर कधी खाली पडू देत नव्हती. आठवा तुमचा काळ. एखादी माय माऊली अशी खुरपाय बसली, एखादा प्रतिष्ठित माणूस चालला का नाही, आमची माय माऊली अशा डोक्यावर पदर घेत होती. कधी डोक्यावरचा पदर कधी पालू खाली पडू देत नव्हती. बरोबर का नाही महिला मंडळ? आमच्या माय माऊल्या डोक्यावरचा पदर आता घेऊ नका बरं का. बघा चालूच केलं सगळ्यांनी असं.